नमस्कार, आज 31 जानेवारी 2024, वार आहे बुधवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, छत्तीसगडमध्ये 3 जवान शहीद, बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांची CRPF तुकडीशी चकमक. नेक्स्ट न्यूज, सत्ताधारी आमदारांनाच विकास निधी, मुंबई महापालिकेचा अजब कारभार. दोन्ही न्यूज MPSC आणि UPSC साठी अगदी महत्त्वाच्या नाही आहेत, त्यामुळे आपण पुढे जाऊयात. अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून, उद्या लेखानुदान, नव्या सरकारच्या स्थापनेनंतर संपूर्ण अर्थसंकल्प येईल. ओके, आता पहा, आजपासून आपलं संसदेचं बजेट सेशन चालू होत आहे. ओके, व 9 फेब्रुवारीपर्यंत हे बजेट सेशन चालू असेल. त्यानंतर 146 जे खासदारांना निलंबन झालेलं होतं त्यांना वापस बोलवण्याचा वगैरे प्रयत्न चालू आहे, किंवा म्हणजे त्यांचं निलंबन उठवण्यात आलेलं आहे. ओके, मग पहा, आता जे बजेट मांडलं जाईल, आता हे इंटरिम बजेट असेल. ओके, इंटरिम बजेट म्हणजे अगदीच थोडक्यात असेल हे, कारण पहा इथे जर फुल बजेट जर मांडण्यात आलं तर यामध्ये घोषणा वगैरे जास्त होतील. ओके, यासाठी हे असं करण्यात येत नाही, तर इंटरिम बजेट मांडलं जातं. व उद्या लेखानुदान असेल. ओके, म्हणजे पैसा खर्च करण्यासाठी आता पहा यांच्याजवळ डेडलाईन आहे, म्हणजे 1 एप्रिलपर्यंत साठीचा पैसा आपल्याजवळ आहे. सॉरी, 1 एप्रिलपासून नवीन वर्ष चालू होईल, तर 31 मार्चपर्यंतचा यांच्याजवळ पैसा आहे. पण 31 मार्च नंतर पहा इलेक्शन आपल्याकडे लागणार आहेत ऑलरेडी, म्हणजे 10 मार्चच्या जवळपास आपल्याकडे जर इलेक्शन लागले तर आपण मार्च महिना ते मे महिन्यापर्यंत काय खर्च करायचा. ओके, किंवा 31 मार्चपर्यंतचा पैसा आहे आपल्याकडे, पण एप्रिल महिना मग काय खर्च करायचा, कारण एप्रिलमध्ये इलेक्शन आहेत, मे महिन्यामध्ये पण इलेक्शन असतील. ओके, मग ह्या 2 महिन्याचा खर्च वगैरे कुठून काढायचा, यासाठी असतं लेखानुदान. म्हणजे पहा एक आता पहा आपलं जर एक याचं जर बेस्ट उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आपलं जिओचं रिचार्ज आहे. ओके, व मी पहा आजचं 2 GB जे मला 2 GB प्राप्त होतं ना, ते 2 GB मी ऑलरेडी संपूर्ण खर्च करून टाकलं. ओके, 2 GB मी पूर्ण खर्च केलेला आहे. मग आता मला परत व्हॉट्सअपचा मेसेज बघायचा आहे किंवा मला व्हिडिओ कॉल करायचा आहे, मग त्यासाठी मी काय करेन तर जो डेटा ॲड ऑन असतं ना ते टाकण्याचा प्रयत्न करेन किंवा ते प्लॅन मी खरेदी करेल, बरोबर. मग अगदी तसंच आहे, इथे यांचा जो पैसा संपतो, मग हे पैसा संपण्यासाठी संसदेची मागणी करण्यासाठी लेखानुदान वगैरे यांनी मागणी करतात संसदेकडे की बाबा आम्हाला पुढचे 2 महिने पण सरकार काळजीवाहू सरकार ठेवायचं आहे, त्यासाठी आम्हाला काय पैसे द्या आणि म्हणजे आम्हाला तुमचं अनुमोदन वगैरे गरजेचं आहे. अशा पद्धतीने ही लेखानुदानची वगैरे उद्या मागणी होणार आहे. ओके, उद्या इंटरिम बजेट येईल. मग पहा या बजेटमध्ये अगदीच भरभरून योजना वगैरे घेतल्या जातील की काय असं पण काही जणांचं मत आहे. आता लोकप्रिय घोषणांची अपेक्षा इथं दिलेली आहे. पहा, जे आता यातील महत्त्वाची म्हणजे जे शेतकऱ्यांना आता 6,000 रुपये मिळतात पहा, ते आता कदाचित 9,000 रुपये मिळण्याची शक्यता इथं देण्यात आलेली आहे. म्हणजे 50% वाढ केली जाऊ शकते असं काही जणांचं मत आहे इथे. ओके, मग ते शेतकऱ्यांसाठी वगैरे अगदीच लाभदायक वगैरे ठरेल असं म्हणणं आहे, पण आपल्याला जास्त काही हे करायचं नाही. उद्या बजेट आल्यानंतर मृणाल सरांचे लेक्चर आपल्याला करायचे आहेत. पहा, मी बजेटबद्दल जास्त बोलत नाही किंवा म्हणजे फक्त समरी टाईप घेईन मी, पण मी पण मृणाल सरांकडून शिकतो. त्याच्यामुळे याच्यापूर्वी पण तुम्हाला सांगितलेलं की मृणाल सरांचे व्हिडिओ पाहत चला, मग अगदी आपण पण मृणाल सरांच्याच क्लासमध्ये बसायचं आहे. ओके, ही न्यूज क्लिअर आहे. त्यानंतर अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण. आता मला सांगा, गेल्या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला होता? तो पण परीक्षेला अगदी इम्पॉर्टंट ठरू शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा. 2023चा महाराष्ट्र भूषण आणि 2024चा महाराष्ट्र भूषण कोण आहेत? ओके, अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण काल म्हणजे त्यांची घोषणा करण्यात आलेली आहे. पुढे चला, काल राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी होती, त्यानिमित्ताने आदरांजली त्यांना. त्यासोबतच देशात हिमबिबट्यांची संख्या 718, पहिला अहवाल जाहीर. परीक्षेला UPSCला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे स्नो लेपर्ड, ओके, यालाच काय म्हणतात, स्नो लेपर्ड म्हणजे हिमबिबट्या. तर पहा, हिमालयाच्या प्रदेशात आढळून येणाऱ्या हिमबिबट्याचा भारतामध्ये प्रथमच शास्त्रीय अभ्यास करण्यात आलेला आहे. यामुळे बर्फातील या सर्वात घातक शिकाऱ्याची नेमकी स्थिती स्पष्ट झाली असून संवर्धनासाठी उपाययोजना शक्य होणार आहेत. अद्याप यांनी उपाययोजना दिल्या नाही आहेत, पण सध्याला चर्चेत बॅकवर्ड लिंकेजेस म्हणून कोण आहे, स्नो लेपर्ड आहे. त्यामुळे हे सर्व तुम्ही न्यूज वगैरे एकदा क्लिअर करून घ्या. सॉरी, म्हणजे आपलं एन्व्हायरमेंटमधून याचं म्हणजे हा प्राणी कशा पद्धतीचा आहे किंवा काय खातो वगैरे हे जे त्याचं हॅबिटेट आहे ते एकदा वाचून घ्या, कारण UPSCच्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने आलेले आहेत. पहा, 2023च्या प्रिलिममध्ये जे नाईटला ॲक्टिव्ह असतात प्राणी त्यांच्याबद्दल विचारण्यात आलेलं होतं, त्यामुळे प्लीज याला पण एकदा पाहून घेऊ शकता तुम्ही. पुढे चला, हेमंत सोरेन यांची आज चौकशी होणार आहे व कदाचित अटक पण होऊ शकेल, म्हणजे अटकेची शक्यता दाट आपल्याला दिसत आहे. ओके, म्हणजे पहा आता झारखंडमध्ये एप्रिल महिन्यामध्ये इलेक्शन आहेत. ओके, मग आता ॲक्टिव्ह झालेली आहे ED वगैरे तसं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर बिहारमध्ये लालू प्रसाद यादव, त्यानंतर तेजस्वी यादव यांची चौकशी आहे. झारखंडमध्ये पण यांची चौकशी चालू आहे, म्हणजे प्रत्येक जागी आता ती चालूच आहे असं तुम्ही म्हणू शकता. आता इथं देण्यात आलेली आहे. पुढे जर गेला तर तुम्ही कोणावर कोणते कोणते खटले वगैरे दाखल होत आहेत किंवा ED कोणाच्या म्हणजे हे आहेत चौकशीच्या फेऱ्यातील कोणते कोणते नेते आहेत इथं दिलेले आहेत. पण हे UPSC आणि MPSC साठी वगैरे काही येत नाहीत, फक्त पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने हे तुम्ही न्यूज वाचून घेऊ शकता. ओके, त्यानंतर पुढे चला, आता इथे इंडिया आघाडी, त्यानंतर काय म्हणतो आपण, जे त्यांची भारत जोडो न्याय यात्रा आहे त्याबद्दल देण्यात आलेला आहे. नेक्स्ट न्यूज पहा, महात्मा गांधींना आदरांजली, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि CJI DY Chandrachud इथे त्यांना आदरांजली वाहत आहेत. ओके, त्यानंतर पुढे चला, रहमानच्या गाण्यांना AIद्वारे दिवंगत गायकांचा आवाज. परीक्षेला जर AIचे फायदे जर सांगा असं जर प्रश्न वगैरे आला, म्हणजे एवढं स्टेटमेंट सरळ स्टेटमेंट येत नाही, तरी पण तुम्ही लक्षात घ्या की AI बद्दलचे फायदे वगैरे जर तुम्हाला लिहिण्याचे वगैरे जर आले तिथं चान्स, तर तुम्ही हे लिहू शकता की AR Rahman नेहमीच प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करतात. आता त्यांनी AIचा वापर करत पुढील पाऊल टाकलेली आहे. म्हणजे बांबा बाक्या आणि शाहुल अहमद यांच्या हे जे दोघं दिवंगत गायक आहेत ना, त्यांचा आवाज त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून परत एकदा त्यांनी क्रिएट केलेला आहे. ओके, व हे चांगली न्यूज आहे, म्हणजे आपण एक पॉझिटिव्ह घेऊ शकतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला पॉझिटिव्ह अशा पद्धतीने आपण इथं घेऊ शकतो. ओके, त्यानंतर पुढे चला, हा भाजपचा रडीचा डाव नाही का किंवा नाही, क्वेश्चन मार्क आहे. सर्वांना माहिती असेल, काल BJPने शिवसेना ठाकरे गट यांच्याबद्दल हा लेख लिहिलेला होता. मग आज ॲडव्होकेट हर्षल प्रधान यांनी BJPला प्रत्युत्तर देण्यासाठी हा लेख लिहिलेला आहे. म्हणजे कदाचित लोकसत्तामधून हे दोघंजण भांडत आहेत की काय अशा पद्धतीचं मला सेन्स येत आहे. त्यामुळे प्लीज आपल्यासाठी तर एक चांगली न्यूज म्हणजे हे आपल्यासाठी काही गरजेचं नाही व हे आपलं एक पेज कमी झालं अभ्यास करण्याचं, त्यामुळे स्किप करू शकता. त्यानंतर संविधान सभेचे वैचारिक रिंगण. संविधान सभेच्या सदस्यांत वाद होते, मात्र वेगळी विचारधारा असणाऱ्याला शत्रू मानले जात नव्हते. म्हणजे पहा, 1947 किंवा 1946ला जेव्हा संविधान सभा भरली त्या सभेमध्ये अगदी जवाहरलाल नेहरू, आता इथे पहा डायरेक्टली तिथलंच वाचून दाखवतो मी. संविधान सभेमध्ये गांधींचा बिगर आधुनिक, त्यानंतर सामूहिकतेला प्राधान्य देणारी दृष्टी, नेहरूंचा लोकशाही समाजवादाचा विचार, बाबासाहेब आंबेडकर यांचा उदार लोकशाहीचा विचार, KT Shah यांची मूलगामी समतावादी दृष्टी आणि हिंदुत्वाचा विचारधारा अशा प्रमुख 5 विचारप्रवाहांमध्ये संघर्ष होता. कायदेतज्ञ प्रा. जी. मोहन गोपाल यांनी म्हटले आहे, संविधान सभेला संघर्ष 3 विचारधारांमधला होता: सरंजामी धर्मसत्ता राज्याची दृष्टी, त्यासोबतच आधुनिकता आणि स्वराज्य. तुम्हाला सर्वांना माहिती असेल महात्मा गांधी हे जास्त मॉडर्नायझेशनला प्राधान्य देत नसत. त्यानंतर आपले जवाहरलाल नेहरू यांनी काय करायचे, समाजवादीला जास्त विचारधारा समाजवादाला त्यांनी जास्त प्राधान्य दिलेला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उदारमतवादी लोकशाहीला जास्त प्राधान्य दिलेला होता. ह्या तिघांनी पण एकत्र येऊन हे संविधान मिळवलेलं आहे. पहा आता महात्मा गांधी तिथे उपस्थित नसले तरी त्यांचे विचार आर्टिकल 14 मधून वगैरे आपल्याला दिसून येतात हल्ली. ओके, मग पहा हेच बेसिकली म्हणजे सर्व जे संविधान सभेमध्ये होते ना 1946 मध्ये, त्या सगळ्यांचे विचार अलग अलग होते, तरी देखील पहा त्यांनी एवढं ब्युटिफुल संविधान तयार केलेलं आहे. व पहा शत्रूच्या पण विचारांना त्यांनी मान्यता देत असत व ते तिथे तिथं शत्रू मानायचे नाहीत. ओके, इथं पण तेच दिलेलं आहे की वेगळी विचारधारा होती फक्त त्यांची, पण त्यांनाच ते शत्रू मानायचे नाही. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, आता नुकताच अटल मूवी पण आलेला आहे पहा त्यांच्यावरती. मग अगदी तसंच आहे, याच्यापूर्वी आपलं असं नव्हतं, म्हणजे वैरी आपण मानायचं नाही, आपला तुम्ही पण तेच आहात व मी पण तेच आहे, आपलं मेन ध्येय काय आहे. ओके, तुमचं जरी विचारधारा वेगळ्या असतील तरी आपलं ध्येय काय आहे, तर देशाला अगदी विकसनशील राष्ट्र म्हणून प्रगत करणं किंवा म्हणजे आपलं देश उंचावणं हेच आपलं उद्देश होता. पण आज घडीला ते कुठंतरी कदाचित उद्देश कमी झालेला आहे की काय असा प्रश्न आपला निर्माण नक्कीच होतो. म्हणजे पहा एखाद्याने जर काही बोललं किंवा म्हणजे आता अयोध्या राम मंदिर याच्याबद्दलच तुम्ही पहा ना, लगेच तिथे एखाद्याने जर निगेटिव्ह स्टेटमेंट दिलं ना, लगेच त्याच्यावरती बॉयकॉट तशा पद्धतीने ट्रेंडिंग वगैरे चाललं जायचं. ओके, त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी मला पण म्हणजे तशा पद्धतीने हे करण्याचा प्रयत्न केला होता, मी डायरेक्टली त्यातलं रिपोर्ट केलेला आहे. पहा, राम मंदिरचं लेक्चर मी घेणार आहे. व पहा, बेसिकली तुम्ही कदाचित सिलेबस पाहिला नसेल. ओके, म्हणजे आता त्यांना इथं उत्तर देण्याची काही आवश्यकता नाही म्हणा, तरी पण पहा, आता तुम्हाला वाटत असेल की राम मंदिरवर प्रश्न विचारले जातील का, तर बिलकुल विचारले जातील. UPSCचा तुमचा पहिलाच आहे, GS1मध्ये पहिलाच टॉपिक आहे तुमचा आर्ट अँड कल्चर. ओके, मग तिथून डायरेक्टली प्रश्न विचारले जाऊ शकतात राम मंदिरबद्दल. मग तुम्हाला राम मंदिरचा इतिहास माहिती आहे का, म्हणजे राम मंदिर केव्हा पहिल्यांदा बांधण्यात आलेलं होतं, मग ते अन्शंट हिस्ट्रीमध्ये येतं. ओके, हे आपल्या हिस्ट्रीचा पार्ट आहे. मग तुम्ही डायरेक्टली त्याला जर मंदिरच पाहून फक्त त्याला जर तुम्ही मंदिर पाहिलात ना, तर मग तुम्ही धार्मिकतेच्याच आहारी गेलात असं आपल्याला डायरेक्टली पाहायला येतं. ओके, फक्त तुम्ही हिंदूंचं मंदिर ते पाहू नका, तर ते आपलं एक जागतिक वारसा आहे. जसं तुम्ही ताजमहलला म्हणता, पहा प्रॉब्लेम आपल्या देशामध्ये हीच आहे की आपण ताजमहल हे मुघलांचं म्हणून प्रतीक म्हणून पाहतो, तुम्ही त्याला इंडियाचं प्रतीक म्हणून का पाहत नाही, ही एक तिथं एक बेसिकली समस्या आहे. आता अयोध्याला तुम्ही फक्त जर हिंदूंचं प्रतीक म्हणून जर पाहत असाल तर आपल्यापेक्षा करप्ट कोणी नाही मग तिथे. ओके, आता आहे ते हिंदूंचं धर्मस्थळ आहे, पण त्यापेक्षा आपलं भारतीयांचं ते एक स्थळ आहे असं तुम्ही का म्हणू शकत नाही. ओके, किंवा ते आठवं एक सॉरी म्हणजे जे जागतिक सात ही आहेत वारसा स्थळे, अगदी तशा पद्धतीने तुम्ही त्याला आठवं का म्हणू शकत नाही. मग ही एक समस्या आहे. म्हणजे आपला जोपर्यंत आपण भारताचं प्रतीक म्हणून पाहत नाही ना, तोपर्यंत आपल्याला ते दिसत नाही. म्हणजे आपला चष्मा कदाचित बदलण्याची ही खरी गरज आहे असं आपण इथं म्हणू शकतो. कारण जे कमेंट वगैरे आले त्यामुळेच पहा त्या दिवशीचं मी लेक्चर वगैरे लेट घेतलेलं होतं, कारण एका व्हिडिओसाठी ते कमेंट नव्हते, तर अगदी जिथे जिथे जेवढे त्याला व्हिडिओ वगैरे दिसले होते ना, त्या सगळ्याच व्हिडिओवर एकच कमेंट होती, म्हणजे कॉपी पेस्ट कॉपी पेस्ट केल्यासारखं ते स्पॅम करण्याचा प्रयत्न केलेला होता. ओके, त्यामुळे मी कदाचित परत एकदा बोलण्याचा प्रयत्न करतो की पहा, जरी विचार आपले वेगवेगळे असले तरी आपण शत्रू नाही आहे. ओके, फक्त आपलं अंतिम ध्येय काय, आता आज सध्याला तुम्ही पण म्हणजे माझे व्हिडिओ पाहत असाल किंवा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही गरजेचं पण वाटत नसेल. ओके, आता तुमचं पण ध्येय एकच आहे, तुम्हाला पण UPSC करायची आहे, मला पण UPSC करायची आहे, असं आपलं एक टार्गेटच एक आहे की UPSC. Okay, हे अशा पद्धतीने असेल, म्हणजे आपलं विचारधारा अलग असली तरी आपलं ध्येय एकच आहे. अशा पद्धतीने आपले संविधान तेवढ्या चांगल्या पद्धतीने निर्माण झालेलं आहे. त्यामुळे पहा, जे हे असतात काय म्हणतो, निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हणतात ना, अगदी त्या पद्धतीने याला त्यांनी घेतलेलं होतं. कारण पहा त्यामधून पण काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला नक्कीच मिळत असतात. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. कृत्रिम बुद्धिमत्ताबद्दल आलेलं आहे. पहा, एवढं डेली आपण जर AI बद्दल चर्चा जर करत असू तर ते आपल्यासाठी कामाचं नसेल. फक्त हे पॉलिटी सर श्रीरंजन आवटे सरांचे जे लेख होतात ना, ते आपल्यासाठी खूप गरजेचे आहेत पहा, कारण यामधून आपला थोडं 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 आपण डेली इंडियन कॉन्स्टिट्यूशन कशा पद्धतीने बनत आलेलं आहे हे आपण नक्की पाहू शकतो. पण या लेखमधून आपल्याला तेवढंसं काही डिटेलिंग जाण्याची आवश्यकता नाही मला असं वाटतं, त्यामुळे मी हा लेख डेली स्किप करत आहे. त्यानंतर इथे देण्यात आलेला आहे पहा पलटू कुमार अकॅडमी. <laughs> आता म्हणजे प्लीज याला स्किप केला तरी बेटर होईल. म्हणजे आता मला काय म्हणायचं आहे किंवा जे मी इंस्टाग्रामवर पण आले ना त्याबद्दल हे दिलेलं आहे, पण मी याला स्किप करतोय. फक्त एक फनी मुमेंट म्हणून मी तुमच्यासमोर ते मांडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर परीक्षा पे चर्चा. महासत्ता होण्याची स्वप्ने पाहणारा आपला देश सार्वजनिक आरोग्यावर जेमतेम 80,000 कोटी रुपये खर्च करतो. हे प्रमाण 2% इतकेही नाही. सर्वांना माहिती आहे 2020मध्ये कोविड आलं व कोविड आल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की बाबा आपण हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च खूपच कमी केलेला आहे. ओके, मग ते झाल्यानंतर आपल्याला 2021मध्ये वगैरे अपेक्षा होती की सरकार 2021पासून अगदीच बजेटमध्ये वगैरे जास्त प्राधान्य देईल हेल्थ केअरला वगैरे, पण अद्याप देखील प्राधान्य ते दिलेच नाही आहेत. त्यामुळे पहा यावर्षी इकॉनॉमिक सर्वेच येणार नाही आहे. ओके, इकॉनॉमिक सर्वे जर आला असता इलेक्शनच्या पुढे तर अगदी समजून आला असता आपल्याला की किती खर्च वगैरे यांनी केलेला आहे. तरी देखील पहा बिझनेस स्टँडर्ड वृत्तपत्र आहे ना, त्या बिझनेस स्टँडर्डने जे गव्हर्नमेंटची आकडेवारी आहे त्या आकडेवारीचं एका जागी त्यांनी समरी करून ते आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने किती किती कोणत्या सेक्शनसाठी किती पैसा वगैरे खर्च केलेला आहे. मग त्यामध्ये शिक्षण पण आहे, एज्युकेशनवरती पण त्यांनी फक्त 2.5% जास्त झालं, 2.5%च्या पेक्षा सॉरी म्हणजे 2%पेक्षा जास्त खर्च त्यांनी केलाच नाही, म्हणजे 2% जेमतेम खर्च केलेला आहे व 2.5%पेक्षा जास्त खर्च हा हेल्थ सेक्टरवरती झालेलाच नाही आहे. ओके, म्हणजे फक्त एका वर्षासाठी 2019-20साठी 2.5% खर्च एवढा कशासाठी हेल्थवरती झालेला होता. पण ज्यानंतर कोविड आलं, मग कोविड आल्यानंतर पण त्याच्या पुढे तर हे कधी गेलंच नाही व एज्युकेशनवरती तर 2%च्या वरी गेलं जाऊच शकलं नाही. म्हणजे पहा हे एक दुर्दैव आहे आपल्या देशाचं. त्यामुळेच पहा सर्वांना सांगता येतं की परदेशी शिक्षणासाठी जाणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यां अलीकडच्या काळात वाढ का होऊ लागली आहे या प्रश्नाचे उत्तर हे शिक्षणावरील अत्यल्प तरतुदी आहे, हे सत्यही या निमित्ताने आपणास स्वीकारावे लागते. त्यासोबतच पहा अर्थशास्त्रीयदृष्ट्या एका वर्गास दिले जाणारे अनुदान म्हणजे दुसऱ्या वर्गावर कर लादणे, परंतु बेतासबाबत अर्थसाक्षरता असलेल्या देशांत हे अनुदाने खूप खपून जातात आणि फार काही त्यावर कोणी प्रश्न विचारत नाही. अगदी तशा पद्धतीने आहे. म्हणजे पहा आज घडीला आपला अनुदान आहेत म्हणजे 9,000 रुपये देणार आहेत, पण 9,000 रुपये दिले गेले तर आपण तेवढ्यावरच खुश आहोत, पण आपले जे मुलं आहेत मुलाबाळांना योग्य पद्धतीचं शिक्षण मिळत आहे का? बिलकुल नाही. आता पहा काल परीक्षा पे चर्चा झाली, 29 जानेवारीला परीक्षा पे चर्चा झाली, मान्य करूयात आपण, पण आपल्या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांनी किती तिथेमध्ये सहभाग वगैरे नोंदवला किंवा जे दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांनी कितीपर्यंत तिथे योगदान वगैरे दिलं? बिलकुल नाही. म्हणजे पहा ग्रामीण भाग आणि जो शहरी भाग आहे त्यामध्ये खूप तफावत आहे. ओके, शहरी भागामध्ये तुम्हाला शिक्षणाच्या सोयीसुविधा आहेत, जसं की ट्युशन वगैरे तुम्ही क्लासेस वगैरे लावू शकता तिथं, पण ते क्लासेस काय आहेत? प्रायव्हेट आहेत. प्रायव्हेट असल्यानंतर काय होतं प्रॉब्लेम तिथे पहा, तुम्ही स्वतःहून तिथे पैसे देता. ओके, मग पहा समस्या इथंच आहे, प्रायव्हेट वर्सेस गव्हर्नमेंट. ओके, मग पहा गव्हर्नमेंटच्या जर आता गव्हर्नमेंटच्या शाळा वगैरे जे आहेत ना ते रुरल भागात आहेत, पण पण त्यांचं जे शिक्षण वगैरे त्याचं जे स्टँडर्ड वगैरे आहे ते प्रायव्हेट लेवलला वगैरे जाऊ शकतं का? बिलकुल नाही जाऊ शकत. मग गव्हर्नमेंटवरती पैसा कोण खर्च करणार आहे? शासन. मग हे शासन किती पैसे खर्च करत आहे GDPच्या? 2% फक्त. मग पहा 2% फक्त इथं जर खर्च होत असेल तर आपण गव्हर्नमेंटमध्ये तशाच पद्धतीचं स्टँडर्ड वगैरे आपलं एज्युकेशनचं मिळणार आहे, त्यात काही बदल होऊ शकत नाही. मग पहा हे असं तर इकडे प्रायव्हेटमध्ये तुम्ही जास्त पैसा देता, ओके, व चांगल्या पद्धतीची फॅसिलिटी वगैरे तुम्ही प्राप्त करता. म्हणजे काय इथं पॅरलल इकॉनॉमी ऑलरेडी चालत आहे. पॅरलल इकॉनॉमी आता हे आपण भ्रष्टाचाराशी संबंधित वापरतो तरी देखील पहा इथं तसंच आहे ना, गव्हर्नमेंटला पॅरलल कोण चालत आहे? प्रायव्हेट सेक्टर चालत आहे. मग त्यांनी तिथं चांगल्या सुविधा वगैरे देतात. आता हे जाऊ द्या, हे इथंच स्किप करा. त्यानंतर पहा आपलं हॉस्पिटलबद्दल, आता तुम्हाला काही झालं तरी तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये जाता की प्रायव्हेटमध्ये जाता? ओके, आता अगदीच जर तुम्ही म्हणजे ग्रामीण भागातून जर असाल तर तुम्ही अगदी गव्हर्नमेंटला प्राधान्य देता, पण जर तुम्ही शहरी भागात असाल तर प्रायव्हेटला प्राधान्य देता. का? तर तिथं सोयीसुविधा चांगल्या आहेत हे आपल्याला डायरेक्टली माहिती असतं. मग हे सर्व काय म्हणजे पॅरलल चालत आहे, यामुळे पहा आपल्या खिशावर जास्त ताण होत आहे. मग हे सरकारला समजायला अगदी गरजेचं आहे, सॉरी हे सरकारला समजणं खूप गरजेचं आहे. व पहा आपला अनुदान देतात ते अनुदान गरजेचे आहेत असं आपण म्हणू शकतो, पण पहा या अनुदानाच्या ऐवजी जर आपण हेल्थ सेक्टर, त्यानंतर जे शिक्षण वगैरे आहे याला जर तुम्ही प्राधान्य दिलं असताना तर आजची जी आपली फक्त सरकारवरती अवलंबून असण्याची जी स्थिती आहे ना ती कमी झाली असती. म्हणजे पहा आज एका पिढीला आपण जर शिकवलं, चांगल्या पद्धतीने त्यांना जर घडवलं, म्हणजे आज जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांच्यावर तुम्ही जास्त पैसा खर्च करून जर त्यांना शिकवलं तर हे उद्या म्हणजे आणखीन 10 वर्षानंतर ते काय होतील, नोकरीला वगैरे लागतील. मग ते काय करतील, आपल्या देशाला वगैरे सांभाळण्याचा प्रयत्न करतील. मग ते अनुदान जे आहे ना ते ॲटोमॅटिकलीरित्या कमी होईल. ओके, 10 वर्षानंतर ते अनुदान ऑटोमॅटिक कमी होईल. पण हे थोडंसं जास्त पुढचा विचार करून सरकारला काम करावं लागतं. पण सरकारला काय सध्याला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे. ओके, म्हणजे आज खर्च केला ना लगेच उद्या मधला व्होट वगैरे करावं यासाठी सध्याला गव्हर्नमेंट काम करतं. त्यामुळे पहा आता 10 वर्ष थांबण्याची वगैरे कोणाला म्हणजे अपेक्षाच नाही की आपण 10 वर्षानंतर वगैरे रिझल्ट पाहावं. त्यासाठी सरकार काय करतं, आजच्या आजच अनुदान वगैरे खर्च करतं. मग शिक्षणावरती जे खर्च आहे ते कमी होतं. शिक्षणावरती खर्च कमी झाला म्हणजे जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षण मिळणारच नाही, तशा पद्धतीने क्वालिटी लेवलचं एज्युकेशन मिळणारच नाही व ते तिथंच होईल. मग पहा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे विद्यार्थी काम करतात, सॉरी प्रायव्हेट शाळेमध्ये वगैरे जे विद्यार्थी शिक्षण घेतात मग त्यांना अगदी गव्हर्नमेंटच्या सर्व्हिस वगैरे आवडत नाहीत किंवा म्हणजे तशा पद्धतीने त्यांना पॅकेज वगैरे आवडत नाही. मग ते काय करतात, त्यांचं जे एज्युकेशन वगैरे भारतामध्ये झालेलं आहे ते डायरेक्टली USAला वगैरे जास्त करून पलायन करतात. मग इथं होतं आपलं ब्रेन ड्रेन. मग उलट आपण तेच म्हणत असतो की आपलं ब्रेन ड्रेन वगैरे जास्त पद्धतीने होत आहे. मग याचं मूळ काय आहे तर GDPच्या जास्त आपण एज्युकेशनवरती खर्च करणं हाच एक तिथं प्राधान्य देणं गरजेचं आहे, पण आपण ते करत नाही. ओके, तर हे होता त्या लेखचा सार. I hope तुम्हाला हे सर्व काही समजलेलं आहे. आता बाकी पॉईंट आहेत, आता याला जे मी सांगितलेलं आहे हे तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही तुमच्या शब्दात याला नक्की रूपांतर करून मांडू शकता. Okay done. हा लेख आपण समजून घेतला. त्यानंतर India that is Bharat skip करू शकता. पहा गेल्या वर्षी काय झालं ते आपल्याला माहितीच आहे, त्यामुळे मी स्किप करतोय. त्यानंतर अंतरिम अर्थसंकल्पाकडून कोणत्या अपेक्षा आहेत याबद्दल लेख आलेला आहे, पण मी याला स्किप करत आहे.
उद्या आल्यानंतर आपल्याला समजून येणारच आहे. मग कशाला वरत त्याबद्दल डबल आपला टाईम वगैरे देण्याचं काही गरजेचं नाही, स्किप करू शकता. त्यानंतर करिअर वृत्तांत काही गरजेचं नाही आहे. त्यानंतर सोनीला विलिनीकरण प्रकरणी नोटीस, सर्वांना माहिती आहे. जेव्हा अयोध्याचं हे झालं, राम मंदिर प्राणप्रतिष्ठा झाली 23 तारखेला लगेच याबद्दलची न्यूज आली होती. मग सोनी आणि झी कंपनी हे कुठे गेलेले आहेत? आता सिंगापूरच्या आंतरराष्ट्रीय लवादापुढे त्यांनी गेलेले आहेत. मग तिथे सोनीला त्यांनी नोटीस पण पाठवलेली आहे. झी समूह जो आहे तो गेलेला आहे सोनीच्या विरोधात. मग आता पाहूयात सिंगापूरचं जे लवाद आहे ते काय निर्णय वगैरे देईल, मग त्यानुसार आपल्याला पण याबद्दल चर्चा वगैरे करता येईल. ओके, तर हे अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता संपतं. त्यानंतर पहा maharashtra times आजचा हे न्यूज आपण कव्हर केलेले आहेत. पहा म्हणजे अगदी ज्या ज्या लोकसत्तामध्ये आलेल्या आहेत ना त्या मी न्यूज महाराष्ट्र टाइम्ससाठी वगैरे परत घेत नाही असतो, फक्त ज्या सेपरेट न्यूज आलेल्या असतात त्या मी घेण्याचा प्रयत्न करतो. तर पहिली बातमी आहे, महाराष्ट्राचा समृद्ध वारशाला जागतिक स्तरावर ओळख मिळणार, जागतिक वारसा स्थळांसाठी गडकोटांना नामांकन. जागतिक वारसा स्थळांच्या यादीसाठी भारतातर्फे 2024-25 साठी सदर होणाऱ्या प्रस्तावात महाराष्ट्रातले 9 गिरिदुर्ग आणि 3 जलदुर्ग अशा 12 गडेकोटांना नामांकन देण्यात आले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा मान इथं जास्तच उंचावणार आहे. जागतिक वारसा स्थळांच्या नामांकनासाठी शिवछत्रपतींचे जन्मस्थळ शिवनेरीसह स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आणि द्वितीय राजधानी रायगडसह साल्हेर, लोहगड, खांदेरी, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि यासह शिवछत्रपतींची दक्षिण दिग्विजयात जिंकलेल्या आणि विस्तार केलेल्या जिंजी या गडांचाही तिथे समावेश करण्यात आलेला आहे यादीमध्ये. ओके, म्हणजे जागतिक वारसा स्थळामध्ये आपलं नामांकन वगैरे गेलेलं आहे. त्यानंतर पुढे चला, maharashtra times विचार, पाकची अस्वस्थ पश्चिम सीमा. पाकिस्तानची पश्चिम सीमा अधिक अशांत होणे याचा अर्थ भारताचीही काळजी वाढणे. इराण व पाकिस्तान यांच्या संघर्षामुळे भारताची काळजी वाढणार आहे. त्याचवेळी हिंदी महासागरातही चीनच्या हालचाली वाढत आहेत. सर्वत्र आणि सदैव सज्जता हाच एकमेव पर्याय आहे. पहा, हा आपला प्यारा भारत आहे. प्यारा भारतच्या बाजूला पाकिस्तान आहे. पाकिस्तानच्या ह्या सीमेवरती कोण आहे? इराण आहे. मग इराणचे हमले वगैरे तिथं पाकिस्तानमध्ये चालू आहे. मग पहा, पाकिस्तान जर अशांत झाला तर त्याला मदत करण्यासाठी कोण येईल? चायना येईल. ओके, व चायना जर तिथे येऊन बसला किंवा खालून जरी आला, म्हणजे अरबी समुद्राच्या मार्गाने जरी चायना तिथे आला तरी ते आपल्या भारतासाठी अगदी चांगलं नसतं. ओके, म्हणजे पहा, आपला शेजारी अगदी चांगलं धुष्टपुष्ट असावा किंवा अगदी तो सुखी असावा हेच आपलं ध्येय असायला पाहिजे. कारण पहा, तिथं जर समस्या झाल्या ना, पाकिस्तानमधून पण लोक वगैरे पलायन करायला लागतील मग. ओके, म्हणजे ते अस्वस्थ होणं आपल्याला परवडणारं नाही आहे. त्यामुळे पहा, नेपाळ, बांगलादेश या राष्ट्रांना आपण मदत करत असतो. ओके, त्याचं एकमेव कारण तेच आहे की आपण जर म्हणजे आपलं जर शेजारी जर नाखुश असला ना, आपण पण खुश असू शकत नाही. ओके, म्हणजे तिथं जर भांडण चालू असले ना तर आपलं ते ऐकू येईल व आपलं पण जे निद्रा वगैरे आहे किंवा जी झोपेची स्थिती वगैरे शांतता आपली पण भंग होईल, असं ही कंडिशन असते. हे इंटरनॅशनल रिलेशनमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकून घ्याल. त्यानंतर पुढे चला, दोन्ही स्वप्नांचा तळा, आता हा जो लेख आहे तो याच्या संदर्भात आहे. निर्मला सीतारामन उद्या हे मांडणार आहेत अर्थसंकल्प वगैरे, त्या संदर्भात मांडणार आहेत, ते इथं दिलेलं आहे. पण पहा, आत्ताच आपण चर्चा केली की कशा पद्धतीने खर्च वगैरे केला गेला नाही शिक्षण क्षेत्रावरती वगैरे, त्यामुळे मी या लेखला स्किप करत आहे. बाकी शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, जास्त डीपली जाण्याची तिथं पण काही गरजेचे नाही आहे. त्यानंतर वात्सल्यचा विस्तार. आता ही न्यूज आपल्यासाठी खूप गरजेची आहे. पहा, सुरक्षित माता व बालकांच्या आरोग्यासाठी आरोग्य विभाग अनेक उपक्रम राबवतो. नवजात मृत्यू व बालमृत्यू कमी करण्यासाठी प्रसूती दरम्यान आणि नंतर माता बालसंगोपनाच्या विविध कार्यक्रमांचे एकत्रीकरण करून वात्सल्य हा उपक्रम नाशिक जिल्ह्यात 2 तालुक्यांत प्रायोगिक तत्वावर एप्रिल 2018 पासून राबवण्यात आला. त्याचा वैद्यकीय प्रतिसाद लक्षात घेऊन तो राज्यभर राबवला जाणार आहे. कोणता? वात्सल्य हा उपक्रम. ओके, म्हणजे पहा, जे नवजात शिशु असतात त्यांचा मृत्यूदर, त्यानंतर माता मृत्यूदर ह्याला रोखण्यासाठी हे उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. राज्यसेवेला वगैरे प्रश्न येऊ शकतो या स्कीमबद्दल. व प्रायोगिक तत्वावर नाशिक जिल्ह्यामध्ये हा राबवण्यात आला होता एप्रिल 2018 पासून. ओके, मग तो उपक्रम तिथं अगदीच सक्सेसफुलरित्या पार पडल्यानंतर त्याला आता कुठं संपूर्ण राज्यभर राबवण्यात येणार आहे. चांगली गोष्ट आहे ही. त्यानंतर पहा काय आहे वात्सल्य उपक्रम. मग राज्यात अनेक वर्षापासून वाढते कुपोषण, बालमृत्यू, अपुऱ्या वयातील प्रसूती, मातेचे व बाळाचे अपुरे वजन, त्यामुळे होणारी गुंतागुंत अशा अनेक समस्या आहेत. गरोदरपणात तसेच बाळ झाल्यानंतर माता व 2 वर्षांपर्यंतच्या मुलांना देण्यात येणाऱ्या आरोग्याच्या सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. आरोग्य विभागाने बाळाची गर्भात असताना काळजी घेणे, गर्भवती आईला वैद्यकीय मार्गदर्शन आणि दिलासा देणे यासाठी वात्सल्य उपक्रमाची सुरुवात केली होती. ओके, म्हणजे काय एकंदरीत तर बाळ आणि माता या दोघांचं पण चांगल्या पद्धतीने पालनपोषण करणं ही आहे वात्सल्य स्कीम. आता याची उद्दिष्ट काय काय आहेत तर बालमृत्यू दर वगैरे कमी करणे किंवा माता मृत्यू दर कमी करणे ही त्याची बेसिकली उद्दिष्ट आहे. त्यानंतर त्यांचा आहार वगैरे चांगला असावं हेच त्याची काय उद्दिष्टे आहेत. त्यानंतर आरोग्य सेवा कशा असतील तर पहा, पूरक आहार, त्यानंतर सर्वच आरोग्य कार्यक्रमांचा समन्वय, ओके, हे अशा पद्धतीने मार्गदर्शन वगैरे देणं हे असेल वात्सल्य स्कीम. त्यानंतर समाविष्ट उपक्रम कोणते आहेत तर BMI त्यांचं म्हणजेच काय बॉडी मास इंडेक्स वगैरे जे आहे ते 18.5 पेक्षा कमी असलेल्या महिलांची तसेच जोडप्यांची तिथं काळजी घेणं, त्यानंतर त्यांना आहार पुरवणं, लोहयुक्त गोळ्या पुरवणं म्हणजे व्हिटॅमिन वगैरे त्यांचे जर कमी वगैरे असतील तर तशा पद्धतीने त्यांना सर्व काही मदत पुरवठा करणं म्हणजे आहारविषयक त्यासोबतच हेल्थविषयक सर्व मदत करणं हे काय वात्सल्य स्कीमचं उद्दिष्ट आहे. तर हे अशा पद्धतीने वात्सल्य स्कीम संपूर्ण राज्यभरात राबवण्यात येणार आहे. तर हे न्यूज आता महाराष्ट्र टाइम्समधल्या अगदी गरजेच्या होत्या. बाकी सर्व काही काय म्हणतो आपण अगदी कंबाईंड न्यूज जर पाहिलात तुम्ही तर लोकसत्तापेक्षा जास्त काही बातम्या इथं वेगळ्या नाहीत. फक्त संभाजीनगर रिजन असल्यामुळे याच्यामध्ये जास्तच छत्रपती संभाजीनगरबद्दल दिलेलं आहे. त्या काही आपल्या बातम्या काही रिजनल न्यूज आपल्यासाठी कामाच्या नसतात, त्यामुळे मी वृत्तपत्र स्किप करत आहे. ओके, तर अशा पद्धतीने आता इथे आपण थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.